करत असतो. या रांगोळी स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आहे सानिध्या संतोष भोंडे. द्वितीय क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे कार्तिक शरद मोहोळ आणि या रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आनंदी राजेंद्र देशमुख यांनी हा या रांगोळी स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलं आहे. सर्वांनी त्यांचे टाळ्या वाजवून अभिनंदन करावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्या अनुषंगाने विविध स्पर्धा आयोजित करतो. त्यामध्ये त्यांना आवश्यक जो त्यांचा अभ्यासक्रम त्यांनी केला पाहिजे त्यानुसार प्रत्येक स्पर्धेचे आयोजन असते. तर त्याच प्रकारे त्याच अनुषंगाने आपण इंग्रजी शब्द पाठांतर स्पर्धेचा आयोजन करतो. या स्पर्धेमध्ये त्या अभ्यासक्रमानुसार त्या सिलेबसनुसार जवळपास तीनशे ते चारशे शब्द विद्यार्थी पाठ करतात. इयत्ता पहिलीमधून या स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आहे मैथिली आशिष खाडके. तृतीय क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे अथर्व संजय मोहकर. द्वितीय क्रमांक या स्पर्धेमध्ये प्रियांशी अमोल गुल्हाणे आणि प्रथम क्रमांक अधिराज संदीप गौरखेडे. या स्पर्धेमध्ये इयत्ता दुसरीमधून चतुर्थ क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे स्वरित मनोहर सोनवणे. तृतीय क्रमांक स्वानंदी अमोल तराडे. द्वितीय क्रमांक देवांश पवन देशमुख आणि इंग्रजी शब्दपाठांतर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक लक्ष मंगेश गायधणे. इयत्ता तिसरीमधून श इंग्रजी शब्द पाठांतर स्पर्धेकरिता चतुर्थ क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आहे आनंदी राजेंद्र देशमुख. तृतीय क्रमांक क्रांती अजित सावरकर. द्वितीय क्रमांक विश्वदीपिका सॉरी इयत्ता चौथीबद्दल बोलतोय. इयत्ता चौथीमधून चतुर्थ क्रमांक आनंदी राजेंद्र देशमुख. तृतीय क्रमांक क्रांती अजित सावरकर. द्वितीय क्रमांक विश्वदीपिका धर्मदीप वानखडे आणि प्रथम क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे कार्तिक शरद मोहोळ. इयत्ता तिसरीमधून या स्पर्धेकरिता चतुर्थ क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे राम रवींद्र देशमुख. द्वितीय क्रमांक मनस्वी गजानन डहाके. द्वितीय क्रमांक राजवी गणेश गुल्हाणे आणि प्रथम क्रमांक संचिता सागर कुचे. एकदा या विद्यार्थ्यांच्या मेहनतीसाठी टाळ्या होऊ द्या. तुम्हाला अशी सवय पडली सरांची चाळवणी आल्याशिवाय टाळ्या वाजवायच्या नाही.
त्यानंतर आपण पाढे पाठांतर ही स्पर्धा यावर्षी नव्याने आयोजित केली आहे. विद्यार्थ्यांचे पाढे पाठ याबद्दल आम्ही माहिती घेतली असता काही विद्यार्थ्यांचे पाढे पाठ नव्हते, पण ही स्पर्धा घेतल्यामुळे ज्याला तीनचा पाढा येत नाही त्या विद्यार्थ्याने दोन ते तीन दिवसात दहापर्यंत सहज पाढे पाठ करून टाकले. आता त्या विद्यार्थ्यांचा प्रत्येकाचा क्रमांक आला नसेल, प्रत्येक विद्यार्थ्याला याच्यामध्ये नंबर मिळाला नसेल, पण त्यांचे पाढे पाठ झाले, ते पाढे पुन्हा विसरत नाही. म्हणजे आपल्याला जे साध्य करायचं होतं ही बाब आपल्याला या विविध स्पर्धामधून साध्य होते. विद्यार्थी जे विद्यार्थी अभ्यास करतात आणि ते प्रावीण्य मिळवतात, नंबर हा त्यानंतरचा भाग आहे, पण ते विद्यार्थी प्रयत्न करतात. या प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुमच्याकडून मला एकदा टाळ्या पाहिजे. गणित पाढे पाठांतर स्पर्धेमध्ये इयत्ता पहिलीमधून चतुर्थ क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आहे देवांशी उमेश मनगटे. चतुर्थ क्रमांक मिळवणारी देवांशी उमेश मनगटे. तृतीय क्रमांक निधी नितीन टवलारे. द्वितीय क्रमांक ओवी प्रफुल नाचणकर आणि प्रथम क्रमांक अधिराज संदीप गौरखेडे. इयत्ता दुसरीबद्दल सांगायचं झालं, पाचवा क्रमांक या स्पर्धेमध्ये पाचवा क्रमांक श्लोक निलेश सोनोने. चतुर्थ क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे सर्वज्ञ अमोल मेहरे. तृतीय क्रमांक स्वानंदी अमोल तराळे. द्वितीय क्रमांक संस्कार प्रशांत सातारकर आणि प्रथम क्रमांक देवांश पवन देशमुख. टाळ्या होऊ द्या. चारोळ्या पण नंतर म्हणतो, आता तशाच टाळ्या वाजवा. आणि इयत्ता तिसरीमधून पाचवा क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे अंशु अमोल यावले. चतुर्थ क्रमांक संचिता सागर कुचे. तृतीय क्रमांक आनंदी देवेंद्र जवंजाळ. द्वितीय क्रमांक राजवी गणेश गुल्हाणे आणि प्रथम क्रमांक स्वरा विशाल तिरमारे. टाळ्या होऊ द्या एकदा. चतुर्थ इयत्ता चौथीमध्ये पाचवा क्रमांकचे दोन मानकरी आहे गौरी राहुल मापले, यश जीवन झोड. चतुर्थ क्रमांक आनंदी राजेंद्र देशमुख. तृतीय क्रमांक सत्यम सुनील शेबे. दुसरा क्रमांक आहे आर्यन राहुल कोरडे आणि प्रथम क्रमांक आहे कार्तिक शरद मोहोळ.
त्यानंतर आपण दरवर्षी तान्हा पोळा या स्पर्धेचे आयोजन करतोय. या स्पर्धेमध्ये के जी वनमधून चतुर्थ क्रमांकांचे दोन मानकरी आहे, कबीर रवींद्र रामटेके आणि श्रावणी राहुल रामटेके. तृतीय क्रमांक नयन राहुल भालचक्र, द्वितीय क्रमांक यश गजानन मेश्राम आणि प्रथम क्रमांक मिळवला आहे शिवांश हरीश येवतकर. के जी टूमधून चतुर्थ क्रमांक आहे लावण्या संजय माहोरे, तृतीय क्रमांक यशस्वी शैलेश चांदूरकर, द्वितीय क्रमांक वैदेही वैभव कोरडे आणि प्रथम क्रमांक नारायणी भूषण पिंगळे. त्यानंतर इयत्ता पहिलीमधून तान्हा पोळ्या स्पर्धेकरिता चतुर्थ क्रमांक आहे प्रियल पुंडलिकराव भालचक्र, तृतीय क्रमांक आहे अन्वित देवेंद्र जवंजाळ, द्वितीय क्रमांक आहे अथर्व संजय मोहकर, प्रथम क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे शिवाय शतानंद विघे. इयत्ता दुसरीमध्ये चतुर्थ क्रमांक मोहिनी प्रवीण हाडे, तृतीय क्रमांक देवांश पवन देशमुख, द्वितीय क्रमांक लक्ष मंगेश गायधणे आणि प्रथम क्रमांक आहे चेतन गजानन मेश्राम. इयत्ता तिसरीमध्ये या स्पर्धेकरिता चतुर्थ क्रमांकाचे दोन मानकरी आहे शुभ्रा सचिन हरकुंडे आणि समर्थ सचिन पिंगळे. तृतीय क्रमांक आहे राजवी गणेश गुल्हाणे, द्वितीय क्रमांक आहे मयंक राजेंद्र भागवत आणि प्रथम क्रमांक आहे संचिता सागर कुचे. इयत्ता चौथीमधून चतुर्थ क्रमांक भावेश राजेश गडोस्कर, चतुर्थ क्रमांकाचा दुसरा मानकरी आहे समर्थ प्रवीण देशमुख, तृतीय क्रमांक आहे सत्यम सुनील शेवे, द्वितीय क्रमांक आहे विश्वदीपिका धर्मदीप वानखडे आणि प्रथम क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे कार्तिक शरद मोहोळ. टाळ्या होऊ द्या. मी चारोळ्या म्हणत बसलो, तुम्ही टाळ्या वाजवत बसले, आणखी कार्यक्रम लांबेल, म्हणून मी शॉर्टकट करण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही टाळ्या वाजवा. वक्तृत्व स्पर्धेत वक्तृत्व स्पर्धेचे आपण आयोजन करतोय. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी पाठ करून इंग्रजीमध्ये भाषण दिलेले आहे. त्यामध्ये इयत्ता दुसरीमधून स्वानंदी सुधीर नाचनकर, इयत्ता तिसरीमधून चतुर्थ क्रमांक शुभ्रा सचिन हरकोंडे, तृतीय क्रमांक राजवी गणेश गुल्हाणे, द्वितीय क्रमांक स्वरा विशाल तिरमारे आणि प्रथम क्रमांक संचिता सागर कुचे. इयत्ता चौथीमधून या स्पर्धेकरिता चतुर्थ क्रमांक विश्वदीपिका धर्मदीप वानखडे, तृतीय क्रमांक कार्तिक शरद मोहोळ, द्वितीय क्रमांक मनस्वी गजानन शेंडे आणि प्रथम क्रमांक आहे क्रांती अजित सावरकर. त्यानंतर आपण निबंध स्पर्धेचे आयोजन करतोय. या निबंध स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक आहे निकुंज निलेश विंचूरकर.